जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणं आंदोलन आम्ही सरकारच्या निषेधार्थ करतोय. खरं तर गेले दहा वर्ष झालं सरकारनं अनेक घोषणा केल्या, मात्र त्याची कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी होत नाही. आज लोक वाट पाहतायत सरकारच्या नुसत्या योजना, पेपरबाजी, जाहिरातबाजी अशा पद्धतीची लोकांची जी अपेक्षा आहे, लोक आशावादी आहेत, त्या लोकांची खऱ्या अर्थानं सरकारनं फसवणूक केलेली आहे असा आमचा ठाम आरोप आहे. सरकारनं शासन आले आपल्या दारी, लोकांना वाटलं बरं झालं सरकार आपल्या दारी यायला लागलंय, मात्र या ठिकाणी आज दहा वर्ष झालं सरकार कधीही गोरगरिबांच्या घरी गेलेलं नाही, त्यांचे प्रश्न सोडव सोडवले नाहीत आणि अनेक वेळा आम्हाला या प्रश्नाबाबत आंदोलन करावं लागतंय. खरं तर आज आपण पाहतोय सरकारनं लोकांच्या हितासाठी, लोकांची कामं होण्यासाठी सेतू केंद्राची निर्मिती केली, मात्र त्या सेतू केंद्रामध्ये सुद्धा लूट होते, लोकांची कामं होत नाहीत. आज आपण पाहतोय जातीचे दाखले, उत्पन्नाचे दाखले, रेशनिंग कार्ड, अनेक प्रश्न, अनेक मागण्या लोकांच्या असतात, लोकांना अपेक्षित असतं, मात्र लोक आशावादी आहेत की कामं होतील, मात्र सरकारनं जनतेची फसवणूक केलेली आहे. ज्या ऑनलाईन पद्धतीच्या योजना आहेत त्या सरकारनं तात्काळ रद्द केल्या पाहिजेत, कारण का या योजना आल्यामुळं लोकांची खऱ्या अर्थानं लूट होते आणि ही लूट थांबली पाहिजे अशी आज आमची मागणी आहे. तर दुसरी आमची मागणी आहे की या ठिकाणी घरकुल ज्या योजना आहेत त्याला एक लाख वीस हजार रुपये सरकार देत आहे. इंदिरा आवास असेल, पारधी आवास योजना असेल, अनेक यशवंत घरकुल योजना असेल, या घरकुलाच्या निधीला निधी मिनिमम पाच लाख रुपये सरकारने दिलं पाहिजे असे आज आमची या ठिकाणची मागणी आहे. विधवा परित्यक्त्या आणि जे काय अपंग आहेत त्यांना मिनिमम सरकारनं पाच पाच हजार रुपये मानधन दिलं पाहिजे अशी दुसरी आमची मागणी आहे. तर या ठिकाणी आम्ही या ज्या मागण्या घेऊन बसलेल्या आहोत या मागण्यांचा गेल्या अनेक वर्षापासून आम्ही पाठपुरावा करतोय. सरकारने याचं गांभीर्य घेऊन या योजना लोकांच्यापर्यंत कशा जातील, लोकांना कशा मिळतील या उद्देशानं इथले जे काही अधिकारी आहेत त्यांना आदेश द्यावेत अशी या ठिकाणी मी मागणी करतो.